निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग ठाणे यांची भारतीय बनावटीची विदेशी मद्याची प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ब्रँड केलेला साठा धडक कारवाई अंतर्गत जप्त करण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबईचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, त्याचबरोबर सह आयुक्त प्रसाद सुर्वे यांच्या अंमलबजावणी व दक्षता राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई व प्रदीप पवार विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क ठाणे, प्रवीण तांबे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीनुसार PM पॅलेसच्या बाजूला पेणकरपाडा मीरा रोड ठाणे पूर्व येथे बेकायदेशीररित्या भारतीय बनावटीची विदेशी मद्याचा साठा करून विक्री केली जात असल्याची माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्यानुसार त्यांनी छापा टाकला असता या ठिकाणी आरोपी नामे रामकेश सीताराम गुप्ता याच्या ताब्यातून 12,05,470 1,25,470 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याकडून मिळालेल्या मुद्देमालावर चौकशी केली असता त्याने भारतीय बनावटीचा विदेशी मद्याचा साठा हा एक इसम मला हप्त्यातून एक वेळा मद्य पुरवठा करतो. त्याची अधिक चौकशी केली असता 4 एप्रिल रोजी मद्यसाठा पुरवणार असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी या हॉटेल परिसरामध्ये सापळा रचला आणि या मद्य पुरवठा करणारा इसम जो होता चेतन, त्याला सृष्टी रोड मीरा रोड पूर्व ठाणे येथे मद्याचा साठा पुरवणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार रामकेश सीताराम गुप्ता सह चेतन वाईन शॉप समोरील जहांगीर सर्कल सृष्टी रोड मीरा रोड पूर्व तालुका जिल्हा ठाणे येथे थांबलो असता काही वेळातच एका टेम्पोमधून मोठ्या प्रमाणामध्ये ही मद्याची डिलिव्हरी करण्याकरिता आलेल्या इसमाला या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. या टेम्पोमधून 180 मिली क्षमतेचा रॉयल चॅलेंज विस्कीचा बॉक्स, 180 मिली क्षमतेचा DSP black box असे 2 बॉक्स विनावाहतूक पासचे मिळून आल्याने या वाहनावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तर या कारवाई अंतर्गत एकूण 61,46,550 किमतीचा जप्त माल करून आरोपी रामकेश सीताराम गुप्ता, राहुल काटे, गणेश बांद्रे, पप्पू गुप्ता, नितेश म्हात्रे यांना अटक करण्यात आलेली आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे या कार्यालयाच्या अधीनस्थ असणारे आमचे निरीक्षक बी विभाग याच्यामधील सब इन्स्पेक्टर श्री दीपक दळवी यांना अशी गोपनीय माहिती मिळाली की काही ठिकाणी बनावट मद्याची विक्री होत आहे. तर त्यांनी सुरुवातीला मीरा रोड येथे एका ठिकाणावरून 14 बॉक्स विदेशी मद्याचे, बनावट विदेशी मद्याचे जप्त केले असता तेथील आरोपींनी आणि त्यानंतर आणखी एका ठिकाणी 2 बॉक्स अशा 2 आरोपींनी हे मद्य कुठून आले असते त्यांना विचारणा केली असता त्यांनी कोनगावमधील एका घराचा पत्ता सांगितला. तर त्या ठिकाणी आमचे दुय्यम निरीक्षक श्री दीपक दळवी आणि विकास सानप आणि बाकीची आमची सगळी टीम हे सगळे गेले असता त्या ठिकाणी जवळपास एक 390 बॉक्स विदेशी मद्याचे, म्हणजे काही त्याच्यामध्ये ब्लेंड आहे, काही तयार मद्य आहे, त्याची जर बल्क लिटरमध्ये जर काउंट केले तर जवळपास एक 3500 बल्क लिटरपेक्षाही जास्त तो ब्लेंड आम्हाला निदर्शनास आला. आणि या ब्लेंड सोबतच हे बॉटलिंग करण्यासाठी किंवा त्या बाटल्या उघडण्यासाठी किंवा पॅक बंद करण्यासाठी काही मशीन्स अगदी त्याच्यामध्ये जो रनिंग ब्रँड असतो, म्हणजे जो बाजारामध्ये प्रचलित असतो कंपनीकडनं येणारा, तो बॅच नंबर सुद्धा प्रिंट करण्यासाठी तो प्रिंटर अगदी हायटेक प्रिंटर सुद्धा आम्हाला तिथे मिळून आला आणि अशा एकूण आम्हाला 6 आरोपी मिळून आले. त्यातली 5 आरोपींना आम्ही अटक केले आणि एक आरोपी फरार आहे आणि त्या फरार आरोपीला आम्ही लवकरच अटक करू आणि त्यानंतर पुढे तपासात हे मद्य त्याने नेमकं कुठून आणलं आणि हे मद्य तो कोणाकोणाला विकत होता याचा तपास करून आम्ही पुढील कारवाई करू.
एकूण किती स्थगित केलेला आहे?
हा जवळपास ह्या पूर्ण गुन्ह्यामध्ये 61 लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
तर डुप्लिकेट दारू बनवण्यासाठी अशा प्रकारचा परवाना नसून सुद्धा दारू विक्री होत आहे. तर आव्हान असेल आणि महसूल देखील बुडवला जात आहे, त्यामुळे नक्कीच त्यांच्यावरती कशा प्रकारे पुढे जाऊन अजून कारवाई असणार.
नक्कीच याच्यामध्ये अगदी मोठ्या प्रमाणावरती महसूल शासनाचा चुकवून अशा प्रकारचं मद्य तयार केल्याचं निदर्शनास आलंय. यापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असणारी आणि गोवा किंवा दमन या ठिकाणी विक्रीसाठी असणारी मद्य आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आणण्याची आपण 2-3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली. जवळपास 21,000 बल्क लिटरपेक्षाही जास्त आपण मद्य पकडले आणि अशाच प्रकारची कारवाई यापुढे सुरू राहील.